वर्ग 10वा विज्ञान भाग 1, प्रकरण क्रमांक 5 उष्णता, पृष्ठ क्रमांक 66. आजचा घटक आहे आपला आता दवबिंदू तापमान आणि आर्द्रता, dew point and humidity, dew point and humidity. आता आपण विज्ञानामध्ये किंवा भूगोलामध्ये बऱ्याचदा शिकत असताना आपण शिकतो की पृथ्वीचा 71% भाग पाण्याने व्यापलेला आहे. पृथ्वीचा जवळपास 71% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे आणि पाण्याचे सतत बाष्पीभवन होत असते. जे पाणी, या पाण्याचं सतत बाष्पीभवन होत असते, पाण्याचे सतत बाष्पीभवन होत असते, त्यामुळे वातावरणात नेहमीच काही प्रमाणात बाष्प असते. वातावरणामध्ये सतत काही का प्रमाणात का होईना पण बाष्प असते आणि वातावरणामध्ये असणाऱ्या बाष्पाच्या प्रमाणावरून दैनंदिन हवामानाचे स्वरूप समजण्यास मदत होते. हे जे आपण दैनंदिन हवामान असतं त्या हवामानाचं स्वरूप जे आपण समजून घेतो ते कशामुळे समजून घेतो? वातावरणामध्ये असलेल्या बाष्पावरून. हवेतील पाण्याच्या वाफेमुळे हवेत निर्माण होणारा ओलावा किंवा दमटपणा. आर्द्रता कशाला म्हणायचं? आर्द्रता कशाला म्हणायचं? की हवेतील पाण्याच्या वाफेमुळे निर्माण होणारा ओलावा किंवा दमटपणा, ओलावा किंवा त्याला आर्द्रता असे म्हणतात, त्याला आर्द्रता असे. आता एका दिलेल्या तापमानास दिलेल्या हवेच्या आकारमानात एका कमाल मर्यादेपर्यंत बाष्प सामावले जातं. एका दिलेल्या तापमानास दिलेल्या हवेच्या आकारमानात एका कमाल मर्यादेपर्यंत बाष्प सामावले जाते आणि या मर्यादेपेक्षा जास्त बाष्प असल्यास त्या अतिरिक्त बाष्पाचे पाण्यात रूपांतर होते. ते अतिरिक्त बाष्प आहे, त्या अतिरिक्त बाष्पाचं रूपांतर कशामध्ये होते? आणि हवेमध्ये जेव्हा पाण्याची कमाल वाफ सामावलेली असते तेव्हा ती हवा विशिष्ट तापमानात बाष्पाने संपृक्त असते. बघा, हवेमध्ये जेव्हा पाण्याची वाफ कमाल वाफ सामावलेली असते, कमाल म्हणजे काय? जास्तीत जास्त. कमाल आणि किमान असे दोन शब्द आहेत ते. कमाल वाफ सामावलेली असते तेव्हा ती हवा त्या विशिष्ट तापमानास बाष्पाने संपृक्त असते असे म्हणतात. आणि हवा संपृक्त होण्यासाठी लागणाऱ्या बाष्पाचे प्रमाण तापमानावर अवलंबून असते. तापमान जर जास्त, बाष्पाचं प्रमाण जास्त, बरोबर आहे, कारण बाष्पीभवन जास्त होईल, बरोबर आहे. तापमान जास्त, बाष्पीभवन, आणि म्हणून मग हवा संपृक्त होण्यासाठी लागणाऱ्या बाष्पाचे प्रमाण तापमानावर अवलंबून असते आणि तापमान कमी असल्यास हवा संपृक्त होण्यास कमी बाष्प लागते. जर तापमान कमी असेल तर हवा संपृक्त होण्यासाठी कमी बाष्प लागते. उदाहरणार्थ 40 अंश सेल्सिअस तापमानाच्या 1 किलोग्रॅम कोरड्या हवेत जास्तीत जास्त 49 ग्रॅम बाष्प सामावू शकते. 40 अंश सेल्सिअस तापमानाची जर हवा असेल तर त्याच्यामध्ये 1 किलोग्रॅम कोरड्या हवेत जास्तीत जास्त 49 ग्रॅम पाण्याचे बाष्प सामावू शकते. ती हवा बाष्पाने संपृक्त होते, म्हणजेच अशा हवेत बाष्पाचे प्रमाण अधिक झाल्यास अतिरिक्त बाष्पाचे संघनन होते. जे अतिरिक्त बाष्प आहे त्या अतिरिक्त बाष्पाचं काय होते? संघनन होते. संघनन म्हणजे काय? संघनन म्हणजे काय? त्याचे छोट्या छोट्या दवामध्ये म्हणतो आपण किंवा पाण्याच्या कणामध्ये रूपांतर होते. परंतु कोरड्या हवेत तापमान 20 अंश सेल्सिअस पेक्षा असल्यास ती हवा 14.7 ग्रॅम एवढ्या बाष्प पातळीला संपृक्त होते आणि हवा सामावून घेत असलेल्या बाष्पाच्या कमाल मर्यादेपेक्षा हवेचे बाष्प सामावलेले असल्यास, कमी बाष्प सामावलेले असल्यास ती हवा असंपृक्त हवा असे म्हणतात. बघा, हवा सामावून घेत असलेल्या बाष्पाच्या कमाल मर्यादेपेक्षा, हवा सामावून घेत असलेल्या बाष्पाच्या कमाल मर्यादेपेक्षा हवेमध्ये जर कमी बाष्प सामावलेले असल्यास ती हवा असंपृक्त हवा आहे असे म्हणतात. आता बघा, आपल्याला दवबिंदू तापमान कशाला म्हणायचं? एका विशिष्ट तापमानाची असंपृक्त हवा घेतली, एका विशिष्ट तापमानाची असंपृक्त हवा घेतली व तिचे तापमान कमी करत नेले, तिचे तापमान कमी करत नेले तर तापमान कमी होताना ज्या तापमानाला हवा बाष्पाने संपृक्त होते, ज्या तापमानाला हवा बाष्पाने संपृक्त होते त्या तापमानास दवबिंदू तापमान असे, त्या तापमानास दवबिंदू तापमान असे. एका विशिष्ट तापमानाची असंपृक्त हवा घेतली व तिचे तापमान कमी करत नेले तर तापमान कमी होताना ज्या तापमानास हवा बाष्पाने संपृक्त होते त्या तापमानाला दवबिंदू तापमान असे. हवेतील पाण्याचे वाफेचे प्रमाण निरपेक्ष आर्द्रता, ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी, हवेतील पाण्याच्या वाफेचे प्रमाण निरपेक्ष आर्द्रता या राशीच्या साहाय्याने मोजली जाते. एकक आकारमानाच्या हवेमध्ये असलेल्या पाण्याच्या वाफेच्या वस्तुमानास निरपेक्ष आर्द्रता असे म्हणतात. एकक आकारमानाच्या हवेमध्ये असलेल्या पाण्याच्या वाफेच्या वस्तुमानास निरपेक्ष आर्द्रता असे म्हणतात. सर्वसाधारणपणे निरपेक्ष आर्द्रता ही किलोग्रॅम प्रति मीटरचा घन, बरोबर आहे, किलोग्रॅम प्रति मीटरचा घन यामध्ये मोजतात. निरपेक्ष आर्द्रता ही किलोग्रॅम प्रति मीटरचा घन यामध्ये मोजतात. हवेच्या दमटपणाची किंवा कोरडेपणाची जाणीव ही फक्त हवेमध्ये असणाऱ्या बाष्पाच्या प्रमाणावर अवलंबून नसते, तर बाष्पाचे प्रमाण हवा संपृक्त करण्यासाठी लागणाऱ्या प्रमाणाच्या किती जवळ आहे. लक्षात ठेवा, हवेच्या दमटपणाची किंवा कोरडेपणाची जाणीव ही फक्त हवेमध्ये असणाऱ्या बाष्पाच्या प्रमाणावर अवलंबून नसते, तर बाष्पाचे प्रमाण हवा संपृक्त करण्यासाठी लागणाऱ्या प्रमाणाच्या किती जवळ आहे यावरील अवलंबून असते. म्हणजेच ती हवेच्या तापमानावर सुद्धा अवलंबून आहे. हवेच्या तापमानावर सुद्धा अवलंबून. दमटपणाचे प्रमाण सापेक्ष आर्द्रतेच्या स्वरूपात मोजतात. दमटपणाचे प्रमाण सापेक्ष आर्द्रतेच्या स्वरूपात मोजतात. हवेच्या ठराविक आकारमानात व तापमानात प्रत्यक्ष समाविष्ट बाष्पाचे वस्तुमान व हवा संपृक्त करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाष्पाचे वस्तुमान यांच्या गुणोत्तरास सापेक्ष आर्द्रता असे म्हणतात. परत लक्षात घ्या, हवेच्या ठराविक आकारमानात व तापमानास प्रत्यक्ष समाविष्ट बाष्पाचे वस्तुमान व हवा संपृक्त करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाष्पाचे वस्तुमान यांच्या गुणोत्तरास सापेक्ष आर्द्रता असे. शेकडा सापेक्ष आर्द्रता बरोबर दिलेल्या आकारमानात प्रत्यक्ष समाविष्ट बाष्पाचे वस्तुमान भागीला दिलेल्या आकारमानाची हवा संपृक्त करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाष्पाचे वस्तुमान गुणिला 100. बघा परत बघा, शेकडा सापेक्ष आर्द्रता बरोबर दिलेल्या आकारमानात प्रत्यक्ष समाविष्ट बाष्पाचे वस्तुमान भागीला दिलेल्या आकारमानाची हवा संपृक्त करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाष्पाचे वस्तुमान गुणिला 100. दवबिंदू तापमानास सापेक्ष आर्द्रता 100% असते. दवबिंदू तापमान जे आहे या दवबिंदू तापमानास सापेक्ष आर्द्रता 100% असते. जर सापेक्ष आर्द्रता 60% जास्त असेल तर हवा दमट असल्याचे जाणवते. जर सापेक्ष आर्द्रता ही 60% जास्त असेल तर हवा दमट असल्याचे जाणवते. जर सापेक्ष आर्द्रता 60% पेक्षा कमी असेल तर हवा, म्हणजे सापेक्ष आर्द्रता 60%च्या वर दमट आणि 60%पेक्षा कमी हवा कोरडी. लक्षात आलं का? हवेची सापेक्ष आर्द्रता 60%च्या वर हवा दमट आणि सापेक्ष आर्द्रता जर का 60%पेक्षा कमी असेल तर हवा कोरडी. हिवाळ्याच्या कालावधीत निरभ्र आकाशात उंचीवरून उडणाऱ्या विमानाचा पांढरा पट्टा निर्माण झालेला तुम्ही पाहिला असेल. पाहता का? या दिवसामध्ये आता आपण पाहतो, आज सध्या जाणवतं आपल्याला की हिवाळ्याच्या दिवसामध्ये उंच आकाशात उडणारं जे विमान आहे ते विमानाचा पांढरा पट्टा आपण पाहतो. तर पाहत असताना विमान उडत असताना काय होते, त्या विमानाच्या इंजिनमधून जी वाफ निघते त्या वाफेचे संघनन होते. त्या वाफेचे काय होते? संघनन होते आणि संघनन होऊन तिचे ढग तयार होतात. संघनन होऊन तिचे काय तयार होतात? ढग तयार होतात. जर सभोवतालच्या वातावरणाची हवा ही अधिक सापेक्ष आर्द्रतेची असेल तर पांढरा पट्टा लांबच लांब आपल्याला दिसतो. दिसतो ना असा? ते विमान गेल्यानंतर काही काळ आपल्याला तो पांढरा पट्टा तसाच तसा दिसतो. ज्या मार्गाने विमान गेलेलं आहे त्या मार्गाने आपल्याला जसं जणू काही रस्ता तयार केलेला आहे, बरोबर आहे का नाही? असा पांढरा पट्टा आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. कशामुळे दिसतो? विमान उडत असताना इंजिनपासून निघणाऱ्या वाफेचे संघनन होते. त्या इंजिनपासून निघणारी जी वाफ आहे त्या वाफेचे संघनन होऊन ढग तयार होतात. जर सभोवतालच्या वातावरणातील हवा ही अधिक सापेक्ष आर्द्रतेची असेल तर पांढरा पट्टा लांबच लांब दिसतो व तो नाहीसा होण्यासाठी अधिक वेळ लागतो. जर सापेक्ष आर्द्रता कमी असेल तर लहान पांढरा पट्टा कधी तयार होतो तर कधी तयार होत नाही. आता परत बघा, एक आपल्याला करून पाहूया. यामध्ये थंड पाण्याची बाटली फ्रीजमधून काढून टेबलावर ठेवा आणि थोडा वेळ बाटलीच्या बाह्य पृष्ठभागाचे निरीक्षण करा. फ्रीजमधली बाटल आपण जर पाण्यात फ्रीजमधून बाहेर काढली आणि थोड्या वेळ जर आपण टेबलावर ठेवली तर त्या बॉटलच्या बाह्य पृष्ठभागाचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे. काय दिसेल तुम्हाला त्या ठिकाणी? असे बारीक बारीक पाण्याचे कण दव आपल्याला त्या ठिकाणी आलेले दिसतात, बरोबर आहे का? आपण त्याच्यावर जर असा हात फिरवला तर आपल्याला त्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी खाली त्याचा ओघळ आलेला दिसतो, बरोबर आहे? त्यानंतर हिवाळ्याच्या पहाटेच्या वेळी गवताच्या पानाचे, झाडाच्या पानाचे निरीक्षण करा, गाडीच्या काचांचे निरीक्षण करा. जसं आजचं तापमान होतं, आज बघितलं का कोणी? दव पडला होता सकाळी, बरोबर आहे? आज सकाळी आज ती नेमकी परिस्थिती आपण नेमकं प्रत्यक्ष आज बघितलं की हिवाळ्याच्या दिवसामध्ये पहाटेच्या वेळी गवताच्या पानावर किंवा झाडाच्या पानावर आपल्याला किंवा गाडीच्या काचेवरती बारीक बारीक असे पाण्याचे दवबिंदू त्या ठिकाणी दिसतात. दिसतात का?
मग हे कशामुळे होतं? तर हे सर्व आपल्याला हवेमध्ये असलेल्या बाष्पाच्या अस्तित्वामुळे जाणवतं. त्या ठिकाणी पाण्याचं बाष्पाचं अस्तित्व आपल्याला जाणवते. थंड पाण्याची बाटली फ्रीजमधून काढून घेतल्यानंतर टेबलावर ठेवली असता बाटलीच्या पृष्ठभागावर पाण्याचे थेंब जमा झालेले आपल्याला दिसतात, दिसतात ना? तसेच पहाटेच्या वेळी गवताच्या किंवा झाडाचे पानं किंवा गाडीचे काचेचे निरीक्षण केल्यास पानावरती तसेच गाडीच्या काचेवरती पाण्याचे थेंब जमा झालेले आपल्याला दिसतात. वरील दोन्ही निरीक्षण जे आहेत त्या वरील दोन्ही निरीक्षणातून आपल्याला किंवा आपणास हवेमध्ये असलेल्या पाण्याच्या बाष्पाचे अस्तित्व जाणवते. जेव्हा हवा खूप थंड होते, जेव्हा हवा खूप थंड होते तेव्हा तापमान कमी झाल्याने हवा वाफेने संपृक्त होते. त्यामुळे अतिरिक्त बाष्पाचे लहान लहान थेंब बनतात. अतिरिक्त जे बाष्प आहे ते अतिरिक्त बाष्पाचे लहान लहान आणि हवेत असणाऱ्या बाष्पाच्या प्रमाणावर दवबिंदू तापमान अवलंबून असते. आपण हे सुरुवातीलाच पाहिलं की हवेत असणाऱ्या बाष्पाच्या प्रमाणावर दवबिंदू तापमान अवलंबून असते. समजलं मग आता?